नमस्कार मित्रांनो, हे बघा. तर मित्रांनो मस्त की ना चहा पितोय, मस्त की ना आता पाणी दिलंय सकाळी आणि बाहेर सोडलंय. <laughs> मस्त की बटर खाता. तर मित्रांनो मस्तपैकी ना इकडे साफसफाई चालली आहे. इकडे बघला ना मस्तपैकी साफ केलं. इकडे समोर समोर ही बाजू दिसताना, ही जागा दिसताना ही सगळी साफ केलं मस्तपैकी. अजून थोडासा साफ साफसफाई करूचा असा पूर्ण थोड्या दिवसांनी तुमका असं चकाचक दिसताला. तर मी दरवर्षी करते मित्रांनो. बघा यो आमचो शामू शामू. तर मित्रांनो आमचो शामू आता बघा केवढं झालो, बारको होतो, चिल्लू चिल्लू होतो, चिल्लू चिल्लू जो. तर मस्त खेळता असा. तर मित्रांनो सकाळी सकाळी तुमका तुमचं मी स्वागत करतोय. एवढा बाहेर ऊन आहे ना, भयानक ऊन असा. <laughs> बाहेर उन्हात जावं म्हणजे आहा. मित्रांनो काजी काजी लागाक सुरुवात झाली. तर मित्रांनो इकडे आमच्या एक वाडी आहे, हा आमचा ब्राह्मणी स्थळ असा इकडे छानपैकी. आणि ह्यो रस्तो गेलो ना इकडे एक वाडी असा आमच्या. तर आमचे भजना वगैरे इकडे आमच्या भजनाक वगैरे आम्ही इकडेच जास्त आमच्या इकडे आवड असा इकडे मस्त खेळता. चमा या. तर मित्रांनो इकडे ना आमचा आकांचा घर होता, आका आका आमची इकडे घर होता आकाचा आमच्या. इकडे ना जुना असा आमचा घर होता त्यावेळी. इकडे एक माणकूर आंबो असा. आणि इकडे ना एक घर होता जुना आमचा. इकडे अशी ना ती माती वगैरे जुन्या घराची माती म्हणजे मातीचा घर होता त्यावेळी. जुन्या घराची माती आहे ना त्याच्यामुळे चढाव दिसतो तुमका. इकडे बघा ह्या इकडे दरवर्षी साफसफाई करतोय त्याच्यामुळे काय वाटणार नाही. आता दरवर्षी साफसफाई म्हणजे चालू असता. हे बघा तुमका गाडी दिसतात ना, हे हायवेक जाणारी गाडी आहे, इकडनं जवळ असा हायवे. तर त्यावेळी जुना असा मातीचा घर होता मित्रांनो. आणि आता हे आम्ही घरकुल योजनेचा बांधला त्यावेळी. आता एकदम असा मातीचा घर आणि सात आठ खोली असलेला मोठा घर होता.
तर मित्रांनो, सकाळी सकाळी मी झाडूचं काम हातात घेतलं आणि दरवर्षी मी दरवर्षीप्रमाणे पाऊस गेल्यानंतर साफसफाई करते. पण एवढा ऊन असताना उन्हात बाहेर पडाक म्हणजे कसं तरी वाटतं आणि उन्हात भारी वाटतं. <laughs> तर मित्रांनो, जरा साफसफाई करूच्या कामाक लागलं आहे आणि दरवर्षी मीच साफसफाई करते, कामगार कोण वगैरे आणलो नाही आम्ही. तर माझ्या परड्यात मीच दरवर्षी साफसफाई करते. तर छान अशी साफसफाई करूक सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, मोठा परडा असल्यामुळे ना इकडे साफसफाईचं काम जरा एकट्या एकटा भारीच पडतं, पण थोड्या थोड्या वेळान थोड्या थोड्या दिवसांना असं मी करत असते आणि पूर्ण परडा ना साफ करते मी दरवर्षी. तर हे पूर्ण पतारो आजूबाजूक झाडं असल्यामुळे पतारो पडता आणि पतारो पडल्यामुळे झाडाची जी पानं असतात ती पडतात आणि सुकली काय मग मग ती अशी ज एकत्र गोळा करून मग जाळूची लागतात. तर मी दरवर्षीप्रमाणे यंदाही या शुभ कार्याक सुरुवात केलं आहे. तर मोठा परडा असा आणि मोठ्या परड्यात साफसफाई एका आणि दोन दिवसाचं काम नाही असं, तर आता केलं तर त्याला आठवडा तर आठवडा तर लागतो असं काम असतं आमच्या.
तर मित्रांनो, यावेळी साफसफाई चालू असा इकडे. बघा, आता दाखवतोय पूर्ण ना इकडे साफसफाई इकडे चालू असा. इकडचा भाग क्लिअर करतोय, थोडा थोडा करू आहे, मोठा परडा असल्यामुळे. तर इकडे आणखी थोडा करूचा असा ह्या ठिकाणी, त्यासाठीचा आता कोणाकडे मी करून घेऊ नाही तर मीच करतले. तर ह्या मस्तपैकी तुमका दाखवते. आता तुमका जागा कशी दिसतली ती बघा. म्हणजे बघा इकडे मग पत्रा किती पडता पानांचो ना, सगळं जाळून टाकलंय बघा. दरवर्षी ना चालू असतं ह्या सगळं. बघा ही एवढी स्पेस आहे ना पूर्ण थंय परत खाली परत साफ जातली. मॅडम का थोडी वेळ हे करते, दरवर्षी करते, गेल्या वर्षी केलेली ते एवढी असते ती बघा. पावसानंतर काही साफसफाई ठेवताना घराकडे ह्यो पतारा ना सगळं हडे करू आहे आणि ह्यो पतारा तो सगळं हैसर गोळा करू आहे आणि ह्या सगळा काढू आहे मधला. साफसफाईचं जर काम असताना मित्रांनो दरवर्षीचा माझा काय सांगतले तुमका, याचा मोठा परडा असल्यामुळे एकट्या एकटा करते मी, पण थोड्या थोड्या दिवसांना असं थोडा थोडा करून करते. तर हे बघा पूर्ण सगळं जाळून टाकलं. असं जाळू होयो पतारो कशाक तरी एवढ्या बागेत नाही आम्ही जाळून टाकी ना, म्हणून तर दरवर्षी साफ करूक सोपं पडता. खालची पाळामुळं मेली ना की मग दुसऱ्या वर्षी मग तुम्ही ज्यावेळी साफ करताले पावसात तेव्हा तुमका काय त्रास होतो नाही. त्याच्यासाठी असं पसरून जाळूचं लागतं पतारो. तरी आता बघा तुमका दाखवते मोकळी किती आली जागा ती इकडे. हे बघा, हे बघा पुरा ना ह्या सगळ्यांना साफ करूचा असा. ही मधली उचलून ना माती थंय टाकू त्यासाठी. तर हे दरवर्षी इकडनं जाणाऱ्या येणाऱ्यांका त्रास नको ना, म्हणून मी ही वाट साफ करून ठेवत असते दरवर्षी. तरी पावसात ना हे बघा दाखवते तुमका, पावसात सगळं वाहून जातं इकडनं आणि असं होतं ना खालती. मग आता पावसानं हे दगड त्या दिवशी लावलं आहे, हे उतरून अशी लोका इकडनं इली ना ह्या साईडने अशी या वाटेनं अशी लोका बाजारपेठेत जातात आमच्या. ही आमच्या आबांची गणपती शाळा थंयसर तुमका दिसत असत तर ही गणपती शाळा इकडे. तर इकडून लोक जातात ना सरळ बाजारपेठेत जातात ना, त्याच्यामुळे इकडे साफ दरवर्षी करते मी. आणि साफ असतात माझा दरवर्षीचा. तर बघा ही पूर्ण जागी साफ जातली. तिकडे काका धडे साफसफाई करतात, साफसफाईचं काम चालू असतं तिकडे. नमस्कार मित्रांनो, तर आता तो संध्याकाळचे पाच साडेपाच वाजून दिलेत मित्रांनो आणि घराकडे असंही. आणि इकडे ना पाठीमागे ना दुपारी कोणी आग घातली, <laughs> सगळा जळान गेला कराड.
चला मित्रांनो, आजच्या पुरती ना एवढा मी साफसफाईचं काम केलेलं आहे थोडक्यात थोडक्यात. दरवर्षी साफसफाईचं काम असतंच माझं आणि थोडक्यात थोडक्यात मी करत असतोय. तर इकडे अजून ना ह्यासाठी अजून थोडा हा असा काम चालू आहे इकडे ना, ह्यासाठी वया पाठीमागे आमचा ह्या थोडा आणि ह्या वया इकडे ह्या सगळा सगळा काढूचा असा. हायवे जाणारी गाडी आहे इकडनं जाणारी. तर ह्या थोडा थोडा मी दरवर्षी करते ना, म्हणून काय वाटणार नाही. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते तुमका. आजच्या पुरती पुरा पुरे करूया. चला बाय बाय.